लय कवाचं याचे कार्ट काय माहीत, आणि वाढोळ घेऊन बसले पुढं, नुसताच वाज घेऊन घेऊन पोट भरायची पाळी आली.
अण्णा
काय रे बाळा, ये ये ये.
आलो आलो आलो.
अरे बाबा, तू हीच वाट बघत होतो,
अहो हे काय घ्यायला गेलतो.
एवढा वेळ लागतो चकना आणायला.
अहो तिथं शेतातले लोक लागले माग, आणले कस तरी उपटून.
अरे बाबा, मला असं झालंय का होत टाकीन पोटात दारू.
काय असं सांगा, घ्या बरा.
तू जरा आहे ना गालाशी सोडून टाक. काय एकदा अक्काबाई पुढं आल्यावर दम नाही निघत, असं वाटतं कवरणार जाईल.
कोणती अक्काबाई?
अरे ही दारू नाही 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 नाही,
हा मला वाटलं ती अक्काबाई आली तर मला जोडल आणि तुम्हाला जोडल.
तू पाटकुनी उरक बर, नाही तर खरंच ती आकाबाई जर आली तो आबी गाम काढी ना मा आबी गाम काढ.
घ्या घ्या पटकन घ्या. बस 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 बस, एवढा हात नको, बस मला बस.
दारू लय कडा घे बरं का.
हा मला वासानेच कळलं
हा घ्या.
लगेच.
हा मग पाटकुनी आयला नारड्यात कस तरी जाळ काढी ती.
हळू इथे ठेव.
मालच इतका कडा की.
कुठून आणलं कुठून?
अरे बाबा, ती गोपाळाची बाई नाही का ती पोरगी, त्या दिवशी तुला नेल तर ती काय माल आहे कडाक.
हा
हा
अहो ते मालच कडक आहे,
काय बोलतो?
माल कडक आहे,
हा नाही तर पोरीच्या बाबतीत जर बोलाय गेला ना, ती गोपाळ आहे बघ, चड्डी काढू काढू तुला आणतीन.
माल कडक आहे. पण मी त्या मा त्यांच्याबद्दल बोललोच नाही, मी ह्या मालाबद्दल बोललो.
हा बर बर बर,
ते बघतो मी, तुम्ही घ्या ना, घ्या घ्या घ्या.
बघू नको, खरंच तुला सांगतोय.
अहो घ्या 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 नाण्या अण्णा घ्या. हा
माल मात्र माल आहे.
हा
मी एकदा असंच गोपाळाच्या तिथे गेलो,
हा
माझ्या एकटा तिथे एक फौजदार आला होता रेट टाकाय, गडी लोक पळून गेली, बायांनी ना कोयत्याने फौजदाराचा हात तोडलो होतो बघ.
हा काय बोलता? कोणतं त्यांच्या?
हा तेव्हापासून मी त्या वस्तीला लय घाबरून, आपलं जायचं बाटली भरून घेऊन यायचं.
अहो मग ती वस्ती आपलीच होणार.
काय बोलतो?
आपण जावय तिथला जावई.
हा जावाई तुझं गाडवा वरात काढलं कळलं का?
हा पोद्दांची पोरगी आपली आपली.
हा
तुम्हाला बघायचंय बघायचंय का?
हा बघायचे ना.
फक्त तुम्ही सपोर्ट करा, बाकीचं मी आहे बघ दाखवायला तुम्हाला.
हा आपल्याला नाही बहुत सपोर्ट करायचा.
अहो दादा तुम्ही पाटील आहे, तुम्ही कायला घाबरता?
अरे पाटील असलं पाटील असलं तरी त्यांनी फौजदाराचा हात तोडले, पाटील कशात जमा?
मी आहे ना तुमच्या सोबत, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा.
तू आहे मला पुढं करायचं आणि तू कपडे घेऊन पळून जायचा तेवढ्यालाच आहे तू. तू कशाला आहे
अहो कपडे घेऊन कशाला पळाल? तुम्हाला कपडे बघायचे आहेत का?
मग?
कपडे मी असे काढतो, असे काढतो.
हा हा
असे.
एवढा पेल्याच फौजदार होतो ना कायम.
काय संबंध?
मग
तुम्हाला सांगतो मी
बरं ते जाऊ दे, एक एक पॅक घे. नाही तुझी आई जर आली तर मग आपल्या दोघांचं काय खरं नाही बघ.
मी तुम्हाला सांगतो की पोतदाराची पोरगी आहे ना, ते आपल्या मागे एडी
हां हं.
एवढं जीव लावते, एवढं जीव लावते, एवढं जीव लावते की लय जीव लावते.
हं. अरे तू रक्त घे बाबा, तुझी आई आली तर तुला मुस्काडीन आणि मला बी माग पडू नाही बघायची मग. आता टाइम झाला, ही राहिलेली थोडी घे.
उरकायचं केवढं अजून लय राहिलंय, एवढं लय राहिलंय ते.
नाही नाही लय नाही, थोडीशी.
ए थांब
अरे एक एक पॅक आहे बाबा, घे एवढी उरक.
थांबा ना, घ्या
कारण कसं आहे, तुझ्या आई आली तर मला तुझ्या आईच्याच बिया वाटत नाही बाबा.
घ्या.
काय
काय चाललंय अण्णा?
अयो काय नाही काय नाही
हा व्यापाराच्या कामात चालत का इथं? वय रे. हा तुझा मूड दा उचलला, तुझा भाड येऊन बसला इथं, येऊन बसला. हालायचं ना, खाली बस, खाली बस, खाली बस म्हणलं ना. मूड द्या. तुला काय सांगितलं होतं मी?
कोण आहे?
गावात जायला सांगितलं होतं ना. दळण कोण दळून आणीन, कोण दळण दळून आणीन? तुकडा गिळायला कसं तो इकडून तिकडून कुत्र्यावाने. अरे भाड खाऊ ना.
दिलं ना घरी तुझ्या,
काय दिलं घरी? काय दिलं तो घरी?
तुझ्या घरी दिलं.
हा तुझ्या घरी दिलं. तुझं घर कोणतं आहे? कोणतं रे तुझं घर कोणतं रे? ये नको नको केलंय मला, नको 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 केलंय. हा लाज वाटते का? वय आहे का तुझं? वय आहे तुझं ही? लाज वाटते का? टोन घ्या तुला, वय आहे तुझं ही?
ए धर का
हा तू खा घालतोय नडत कोण बैल आहे तू, जनावर आहे जनावरा.
तू खाना.
लाज वाटते काय? काय अण्णा तुम्हाला तर काय कळतं का?
काय. अरे अक्का बाय, मी दारू प्यायला बसलो आणि हा कोण्या कोणा कोणा आला मला काय माहिती नाही.
हा कुठून आला?
आणि मला अण्णा मला बी बघू द्या थोडी,
पार्टी बदल लिया साला।
म्हणून थोडी थोडी येतात, त्याने फार नको नको करून टाकलं बघ मला.
हा नको नको. अहो अण्णा तुमचे पार केस पांढरे झाले तर तुम्हाला कळा ना, तुम्ही ह्या पोराला घेऊन दारू पिता होय.
आता काय करणार, ते पारी माझ्याजवळच येऊन बसलं, माझ्या हातातलीच बाटली वाढायला लागली.
दे
गजब बेइज्जती है।
दोन कानाखाली, कानाखाली का नाही दिलं दोन?
मग मी काय करू त्याला आता? काना खाली आता ते आवरायच्या लायकीच आहे का?
आवरायचं लायक कसं काय बरोबरीला?
बरोबरीला आलाय. हा आता काय त्याला म्हणावं?
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
ओके कसं माजल्यावानी करते है का याला? अहो याला सुधरायली का? सुधरायली तुम्हाला कळायला पाहिजे नव्हता.
आता मी त्याला मस्त सांगून सांगून दमलोय, पण त्याने माझ्या हातातलीच बाटली ओढली.
यही नहीं, अभी और सुनिए।
मला बघू द्या बरं, बघू द्या बरं. अर्धी बाटली प्यायला तर त्याने मला बाकीचं माल दिला.
अण्णा तुम्ही ना तुम्ही जास्त बोलायचं नाही, तुम्ही बिघडवले माझ्या पोराला.
चालतं बाई, एवढ्या भारी चूक झाली.
हो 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 वत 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 खाऊ, उठ उठ. नाही नाही चूक झाली, तुम्हाला पटलं पाहिजे अण्णा.
आता इथून पुढे आहे ना तुझ्या पोराच्या नादी नाही लागणार.
हा त्याला सुमार आहे का?
हा
येतं का बसता त्याला? एवढा मूत प्यायलाय तो कोणाचा?
आता
चीटिंग करता है तू।
चीटिंग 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 करता है तू।
इथून पुढं मा चुकलं तो वाटलं तर पाया पडतो आणि आता मी निघतो माझ्या मार्गाला.
काय नाही तर माझ्या मार्गाला
आता काय तो पोरग आणि तू बघ बाबा, आता आपली नाही ताकद राहिली, आम्ही जातो आपला.
याचा आता निघले तुम्ही, आता याचा मुडदाच पाडते. उठ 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 लवकर, याला गोट्याने उडविते. उठे भाड्या, उठ उठ की उठ की टोन गिया, उठ. अरे उठ ना बाबा, माय पार जाळ केला का याचा मुडदा उचलला.
कुठं चला बसा ना.
थांब आता मला उठताय ना, याला काठी काढावं कसं हे पळवतोय. काठी कुठे जाळ झालाय काठीचा, इथं काठी लोळ्यातोय कुत्र्यासारखा मातीत येऊन. म्हणलं रानात जा इकडे तिकडे कामाचं, मग याला याला याच्या गांडी फटका पडला राहतो. असं उठत
आता ए काय नको ना, नाही ना, नाही ना, नाही ना, नको ना, नाही ना, नको ना, नाही ना, अगं नाही ना, सॉरी ना, ना.
उतरले का? उतरली तुझी, उतरली उतरली का? सोड, उतरली का? नको ना पेशिंग परत परत पेशिंग लागशील का नादी? लोकांच्या नादी लागशील का? लागशील का लोकांच्या नादी लागशील लोक? किती वेळा सांगितलं का नाही ऐकत? काठी सोड. काय नाटकं करणार तुला माहिती? घरी गेला तर बापा पुढे सगळं तुला तमाशा सांगते मी.
नको ना, प्लीज नको ना सांगू आपल्याला, नको.
नको सांगू. हा, किती दिवस हे नाटकं करणार आहे तू?
नाही करते याच्या पुढे परत नाही करत बाई, तुझ्या पाया पडतो, प्लीज प्लीज नको सांगू, नको ना.
तुम्हाला दिस, तुम्हाला दिस मग सांगते तुला. भाऊ भाऊ की चव ठेवली नाही, पार इज्जत काढली. नको ना नको ना असं मारायला पाहिजे भाड्याला. नको नको केलंय माझ्या जीवाला बाई. एकूण तर एक कशाला पैदा झाला, निपुत्री राहिली असं तर बरं झालं असतं. या अशा नाही पैदा केलेले बरे. रोगाला एकदाच यांचे बघा हे दुकानं ग्लासन दुनिया दारीन भाड खाऊ घेऊन येतो आणि बसतो इथं. आणि त्या म्हाताऱ्याला कळायला पाहिजे, एवढं वय झालं पण सोय नाही आली. बघते ना याच्या मूड द्या का कुठं पळवतोय कुठं काय करीतोय.
अरे सावकाश,
आयला नाला थांबा,
हा सावकाश सावकाश. तुला सांगत होता शेवटचा पॅक घेऊ नको, पण तो दारू घेतली शेवटच्या पॅकची आणि मग ती जास्तच झाली बघ. हा मग
कुठं जास्त झाले? अहो तसं काय नाहीये, तुम्हाला म्हटलं मी ना ना नको नको, पण तुम्ही म्हटलं काय नव्हतं सकणार आपल्याकडे हाड, पण तुम्ही म्हटले तुझी आई येईल, तुझी अक्का येईल, आली कुठून आली मलाच नाही माहिती
मग आईने धुतला ना चांगला तुला मग.
कुठं. ह्या आपल्याला काय नाही होत हे बघा, इंदास आहे, द्या तुम्ही.
अरे बाबा आता आम्हाला आहे ना, आम्हाला काही नाही होत त्या दारूनी.
हा
किती पिलं तरी आमचं आहे ना त्या दारू पिऊन पिऊन काळीज जळालेलं आहे. काय आमच्या डीपीचं फीज उडालेलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय त्याच्यात ट्रबल येत नाही.
हम्म काय बोलता
किती पिलं तरी आम्ही आहे तसंच सांगणार आणि आहे तसंच बोलणार.
खरं?
हा
मग तुम्ही तिथून पळाले का?
पाळायला काय तुझ्या आईने तुला धुवायला सुरुवात केली, म्हणलं बरं तर बरं मला शर्ट धरून हाणाय बसली, मग म्हणून मी आलो पळून.
म्हणजे तुमची फाटली फाटली दाबून देऊ शिवायला?
हा फाटली फाटली. नको नको.
हा बरं द्या हातात
काय काय हातात
अहो इडा द्या इडा.
असं बोंबल की.
म्हातार म्हातार झालंय तरी,
हा, मग तमाखू द्या म्हणायचं का द्या हातात.
म्हातार झाले तरी कुठेतरी चालू येच.
आता तोय हातात काय द्यायचं मला काय माहिती.
बरं द्या काहीतरी द्या हातात.
घे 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 घे.
कुठे
हं.
काय आहे?
तमाखू दिसते का नाही तुला डोळ्यांनी? तो डोळा अमेरिकनला गेलो वाटतं.
थांबा, कशी फोडायची?
अरे थांब बाबा, तुला काढून देतो, नाही तुम्ही आहे ना चंचीचं वाटोळ करशील.
मग मी काढतो, तुम्हाला नाही समजत आहे.
ती गायच्या नाही चंची आहे, चैन खोल. ते बघ तू सुदेव नाही, थांब मी देतो याची चैन खोल म्हणलं होतं.
तुम्ही तर म्हटलं चैन खोल. अच्छा, त्याची चैन खोलायची काय आहे?
धर तमाखू आहे काय?
मी काय म्हणतो, तुम्ही मला तिथून सोडून का आले?
हम्म. अरे बाबा तुझ्या आईने दूध धुतला तुला म्हणलं बरं तर बरं, मला शर्ट धरून आणायची. मी बी घाबरलो, मी फाटली, मी आलो पळून. बघतो.
इकडे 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 इकडे
हम्म, बोल मळ.
खा.
मी खाल्ली, तू खा.
दिली तुम्हाला म्हणून मी मला नाही नको. माझ्या अक्काने बघितलं ना अजून दिलं.
बरं जाऊ आता, तुझ्या यायचा टाइम झालाय. अरे परत हाणेन मला.
नको, थांबा इथं, इथं थांबा. राहत्यात मला तुमच्याशिवाय कोण आहे?
अरे बरोबर आहे,
आ, कोण आहे मला इथं तुमच्याशिवाय?
मस्त आहे, पण आली आहे तुझ्या आई तर आम्हाला हाणाय वाटत.
मी आहे ना. कोण नाही काय बोलत.
नको नको आता जातो मी, लय वेळ झालेली आहे.
थांबा इथं थांबा. तुम्हाला देतो, तुम्हाला देतो, तुम्हाला देतो. धरा.
इथं बसला काय? इथं बसला, याचा मुर्दा उचलला तिथून गालडा. हा? परत सुध अरे तू सुधरतो का नाही?
मम्मी, अगं अका, अगं मी काय केलं?
सुधरतो का नाही तू? आता तिथं काय म्हणला मी करणार नाही चूक.
अगं नाही काय केलं?
काही इथं तंबाखू मुळीत बसला काय मग?
नाही, त्यांना हाताला लागलं म्हणून त्यांना देत होतो खायला.
त्याच्या हाताला लागलाय. अरे बाबा तुझ्या पुढे माझा जीव देऊ का आता? देऊ का जीव?
अगं अगं त्यांच्या हाताला लागलं म्हणून देत होतो त्यांना.
हाताला लागला, नको ना, नको ना मला वैताग देऊ रे, नको वैताग देऊ.
मम्मी, अगं नको,
उठ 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 आता उठ.
मला धरला.
बघ मरायला लागलाय.
अगं ए लाल्या, तू फसवला रे मला.
अरे
हम करें तो करें क्या, बोले तो बोले।
पुढं पुढं मुर्दा उचलला याचा. हे कायच सुधरत आहे? याला औषध टाकून मारायला पाहिजे. बिया दिला जातो का नाही अजून पण जातो का नाही गं मुर्दा?